ती आली इथं उभी राहायला.
मस्त झालंय ना, जाळी आले.
हा. तो नको, टोपली घ्यायला लागेल. टोपलीत काय आहे ते काढायला लागेल.
झालं. हे बघा, छान झालाय अनारसा.
कशात ठेवशील?
टोपली?
हे जा आता टोपली घे ना.
थांब.
काय आता?
एवढे अनारसे आमचे तयार झाल्यात आणि कसे झाले प्लीज कमेंट करा आम्हाला. अनारसे आमचे चांगले झाल्यात का? या प्रकारे आमचे अनारसे झाल्यात. हे आता उद्या आम्ही सगळ्यांना पुड्या भरणार आणि आमच्या नातेवाईकांना, शेजारी देणार आहोत. बहिणींना, भाऊबीजेला हे सगळे फराराचे प्रकार आम्ही देतो. ते झाले आणि मी आले आता ह्या रूममध्ये, माझ्या ऑर्डरच्या रूममध्ये. आता मला आहे चपाती भाजीची ऑर्डर, त्यासाठी मी आता पीठ मळते चपातीचं. हे भांडं आणि हे चपातीचं पीठ. आता हे चाळून घेते पीठ आणि मळते. आता पूर्ण पीठ मळून झालं आहे. हे बघा, सगळं पीठ मळलं आहे मी चपातीचा. आता औदुंबराच्या जवळही मी दिवा लावला. संध्याकाळ झाली, 7 वाजले आणि माझ्या रूमच्या बाहेर, ऑर्डरच्या रूमच्या बाहेरही दिवा लावला. आता मी बनवणार आहे चवळीची भाजी. मी चवळी भिजायला टाकले. आता चवळीची भाजी आणि चपाती करणार आहे मी. हा कांदा कापून ठेवला आहे.